हे देऊन देतो भाऊला. महाराष्ट्र ग्रामपंचायत कर्मचारी युनियन कामगार सेनेच्या, महाराष्ट्र ग्रामपंचायत कर्मचारी युनियन कामगार सेनेच्या.
राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासाठी वेतनश्रेणी, निवृत्तीवेतन, ग्रॅच्युइटी व वसुली उत्पन्नाची जाचक अट रद्द करणे तसेच इतर मागण्यांसाठी कामगार दिनानिमित्त दिनांक एक मे दोन हजार पंचवीस पासून ते दोन मे दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व जिल्ह्यातील सर्व पंचायत समितीसमोर कामबंद आंदोलन करण्यात आले. विविध मागण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील साठ हजार कर्मचाऱ्यांनी दोन दिवसीय कामबंद आंदोलन केले. तरी शासनाने या आंदोलनाकडे जातीने लक्ष दिले नाही तर बेमुदत कामबंद आंदोलन करण्यात येणार आहे, असे आशयाचे निवेदन संपूर्ण राज्यातील पंचायत समिती गट विकास अधिकारी मार्फत राज्य सरकारला पाठवण्यात आले. पंच्याहत्तर ग्रामपंचायतीमध्ये काम करणारे ग्रामपंचायत कर्मचारी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचे जिल्हा सचिव तुषार कुंभलकर व सावनेर तालुका अध्यक्ष सदानंद नारनवरे यांच्या नेतृत्वात विविध मागण्या घेऊन पंचायत समिती सावनेर येथील गट विकास अधिकारी यांना भेटले व त्या ठिकाणी प्रदर्शन केले. यावेळी सावनेर येथे प्रमोद हाडकर, गौतम पाटील, मुकेश सहारे, लक्ष्मण कुंभारे, दीपक सरोदे, प्रवीण घोडमारे, अरुण ढोके, होमेश शिवरारे, अनिल सा सुनील सातपुते, गौतम निकोशे आदी सर्व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. यावेळी आमच्या प्रतिनिधीसोबत त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
नाही झाल्या तर यासाठी तुमची पुढची वाटचाल कोणती राहील?
आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही, एक मे व दोन मेला आम्ही संप पुकारलेला आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही बेमुदत संपावर प- संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेसमोर बसणार
हां, अजून?
आणि हा संप बेमुदत सुरू राहील. हीच सर्व महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला वेतनश्रेणी लागू करावी, जेणेकरून आम्ही लवकरात लवकर संप मागे घेऊ.
शासनाकडून काही आश्वासन मिळालं आहे का?
काही शासनाकडे आश्वासन मिळालं आहे का तुम्हाला?
अनेक अधिवेशने झाली, मोर्चे झालेत. अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री, बरेचसे आमदार यांनी येऊन आम्हाला मार्गदर्शन केलं व आम्हाला शास वीस ग्रामपंचायती आहेत. या सर्व ग्रामपंचायतीमध्ये सुमारे साठ हजार ग्रामपंचायत कर्मचारी कार्यरत आहे. त्यामध्ये पाणीपुरवठा, लिपिक, दिवाबत्ती कर्मचारी आदी कर्मचारी कार्यरत आहे. परंतु शासनाने दिलेले आम्हाला ज्या सुखसुविधा आहे त्या खूप अल्प आहेत. ग्रामपंचायत कर्मचारी हा एकदम तळागाळात काम करणारा कर्मचारी आहे.
दिल्लीपासून जो निर्णय पास होतो तो संपूर्ण राज्य राज्यभरामध्ये छोट्या छोट्या योजना राबवण्याचे काम सरपंच, ग्रामविकास अधिकारी तसेच तेथील कर्मचारी हे सर्व तळागाळात काम करतात. त्यामुळे सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी देणे खूप अत्यंत आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्य शासनाने पाच समित्या गठीत केल्या. यावलकर समिती, नासा फरांडे समिती अशा एकूण पाच समित्या गठीत केल्या आणि त्यांनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या बाजूने अहवाल तयार केला, परंतु अजूनपर्यंत शासनाने यावर कुठलीही कार्यवाही केली नाही. आमच्या सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची एकच मागणी आहे, वेतन श्रेणी मंजूर व्हावी. फक्त एकच मागणी आहे आमची, ती म्हणजे वेतन श्रेणी.
तुमच्यातर्फे बेमुदत आंदोलनाची भूमिका मांडण्यात आलेली आहे, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
एक मे कामगार दिनानिमित्त आम्ही आंदोलन केले आहे. एक मे व दोन मेला आम्ही संप ठेवलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या संपाचा प्रभाव आहे. तरी या मागण्या आमच्या जर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदांसमोर बेमुदत संप पुकारू.
याआधीसुद्धा वारंवार कंटिन्यू बेमुदत संप केले, त्याबाबत पाठपुरावे केले. शासनाच्या जे मागण्या होत्या त्या आम्ही आमच्या माध्यमातून आमच्यावर ज्या ढवळल्या गेल्या होत्या त्यासुद्धा पूर्ण केला. करोना काळ असो, सफाई कामगार असो, ज्याही शासनाच्या विविध योजना असतात त्या ग्रामपंचायतच्या अटीकटीने शेवटचा हा टोक हा ग्रामपंचायत कार्यालय असते. त्या कार्यालयाचा प्रत्येक योजना राबवण्याची जबाबदारी सरपंच, सचिव आणि तिथला कर्मचारी याची असते. आम्ही प्रत्येक प्रत्येक ग्रामपंचायतमधले कर्मचारी शासनाने, महाराष्ट्र शासनाने जेही कामं दिले आम्ही प्र सातत्याने कंटिन्यू खूप छान प्र प्र प्रमाणे करत आहोत आणि त्यांच्या एकूण एक योजना या गावा गाव पातळीवर आम्ही राबवत आहोत. पण महाराष्ट्र सरकार ही आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यावर लक्ष दुर्लक्ष करत करते आणि आमच्याकडे लक्ष देत नाही, म्हणून आम्हाला वारंवार संपावर बसावं लागतं. माझी एकच इच्छा आहे की आम्ही खालच्या टोकाचे कर्मचारी असून महाराष्ट्र सरकारने आमच्या या कर्मचाऱ्यावर न्याय न्याय मिळवून द्यावा. जसं आशा वर्कर, अंगणवाडीस कर्म क- मदतनीस यांचे जसं मानधन वाढवलं आहे तसं आम्हाला वेतन श्रेणी हा एक लागू करावा आणि आम्ही आपला हा संप माघार घेईल अशी मी विनंती करतो.
धन्यवाद.
आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें social Bharat twenty four news.